नाशिक वेस्ट मॅनेजमेंट कंपनीत संघटित असंघटित मार्शल युनियनची स्थापना करण्यात आली. कंपनीच्या गेटजवळ युनियनच्या फलकाचं अनावरण आनंदभाऊ सोनवणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं.
आनंद भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रशांत भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
त्यानंतर कंपनी व्यवस्थापनाला देण्यात आलेल्या निवेदनात असं नमूद करण्यात आलंय की सदर कंपनीत काम करणाऱ्या सर्व कामगार मार्शल संघटित असंघटित युनियनचे स्वेच्छेने सदस्य झाले असून त्यांच्यावर आपल्यामार्फत अन्याय होत असल्याचं आमच्या निदर्शनास आलंय. तरी आपणास विनंती आहे की आपण यापुढे या कामगारांवर कोणताही अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी. तसंच या कामगारांना त्यांच्या दर्जानुसार सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करून द्याव्या. हे आपलं कर्तव्य असून ते आपण योग्य रीतीनं पार पाडावं. कामगारांच्या मागण्यांची पुढीलप्रमाणे पूर्तता करावी. प्रत्येक वर्षी कामगारांच्या पगारात 20% वाढ करण्यात यावी. प्रत्येक कामगाराचं व त्याच्या परिवाराचा आरोग्य विमा काढण्यात यावा. प्रत्येक कामगाराचा जीवन विमा काढण्यात यावा. प्रत्येक कामगारास वार्षिक बोनस म्हणून दिवाळी या सणास एक महिन्याचा पगार बोनस म्हणून देण्यात यावा. प्रत्येक कामगारास आवश्यक सर्व सुरक्षा साहित्य उपलब्ध करून देण्यात यावं. स्थानिक कामगारांना इतर कुठल्याही जिल्ह्यात किंवा तालुक्यात इतर प्लांटवर बदली देण्यात येऊ नये. ते ज्या ठिकाणी आहेत तिथंच त्यांना कायमस्वरूपी ठेवण्यात यावं. ज्या कामगारांची 6 ते 7 वर्षात कोणत्याही प्रकारची पगारवाढ करण्यात आली नाही त्यांची दरवर्षी 20% प्रमाणे पगारवाढ करून देण्यात यावी. कामगारांकडून कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर कामं जोर जबरदस्तीनं करून घेण्यात येऊ नये. महापालिकेने ठरवून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करूनच कंपनीचा कामकाज करावं. कंपनीत चाललेली सर्व बेकायदेशीर कामं तात्काळ बंद करण्यात यावी. वरील सर्व मागण्या ह्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सर्व कामगार व संघटनेच्या वतीनं काम बंद आंदोलन करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी, असं निवेदन यावेळी कंपनीच्या व्यवस्थापनास देण्यात आलं.
प्रशांतजी खरात यांच्या नेतृत्वाखाली मार्शल आर्ट आणि असंघटित कामगार युनियनच्या बोर्डाचं आज पहिला बोर्ड आहे. या पहिल्या बोर्डाचं उद्घाटन आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आनंदभाऊ सोनवणे यांच्या हस्ते झालं. मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो का आपल्या कुठल्याही समस्या असेल त्या प्रशांतच्या माध्यमातून, आनंदभाऊंच्या माध्यमातून आम्ही सोडवायचा प्रयत्न करू, एवढी ग्वाही देतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. Short and sweet.
Sir, ते आमचं 1.5 वर्षापासून पेमेंट वाढवलंच नाही त्यांनी, आणि वाढवलं तर 4% वाढवलं, 700 रुपये फक्त वाढवले त्यांनी. तर आम्हाला मानसिक दबावाखाली खूप आणि इथे जे बाहेरचे जे लोक आहेत साहेब, ते खूप त्रास देऊन लोकांना त्रास देतात.
दोन चार लोकांचे घ्या बाईट,
त्यांची बोलायची भाषा आणि ज्यांना काम करायचं आहे त्यांनी करा, नाही तर मग तुम्हाला गेट 24 घंटे खाली आहे असं ते बोलतात.
शॉर्ट अँड स्वीट बरं झालं.
तुम्हाला गरज नाही का, आम्हाला तुमची गरज नाही आहे, तुम्ही निघून जाऊ शकता, तुमच्यासाठी 24 घंटे गेट खाली आहे. सर, 8 वर्षापासून आम्ही काम करतो. 8 वर्षापासून आम्ही काम करतो. ठीक आहे.
सर, आम्ही एवढं ह्याच्यात काम करत असताना आमच्या फॅमिलीला कुठलाही फॅमिली कवर नाही.
नाही नाही, अहो मला असं
आम्ही इकडे घाणीमध्ये काम करतो, तर आमच्या मार्फत आमच्या परिवाराला पण पैसे मिळू शकते. कंपनी कुठलाही आम्हाला सहकार्य करत नाही, मेडिक्लेम देत नाही आणि जे मेडिक्लेम दिले त्यांनी पूर्ण 1 लाखाचं आणि दोन माणूस हयात नसताना 2 लाख रुपये भेटते.
1 लाखाचं.
सरासरी फसवणूक करतात आम्हाला.
आम्हाला मेडिकल कुठल्याही हे नाही आहे, आम्हाला मेडिकलची कुठलीही सुविधा नाही आहे आम्हाला. आणि इथं आम्ही इथं घाण कचऱ्यामध्ये काम करतोय, तर हे लोक आम्हाला डायरेक्ट टाळाटाळ करतायत. कोणाला आजारी, कोणी आजारी पडलं तर सुट्टी द्यायला सुद्धा नाटक करतायत.
मावशी, काय बोलायचं का? बोला.
आम्हाला पण जागा ठेवत नाही तर हा भंगार लोटते,
आमच्यावर लय अत्याचार करतात. आम्हाला भंगार असलेला भंगार आमचं जेसीबी लावून लोटून देतात.
तुम्ही या पुढे हो,
भंगार लोटते, जागा ठेवीत नाही तर.
या पुढे.
आमच्याकडं आम्ही इथं 2001 पासून काम करतो. कंप्लेंट आम्हाला इथं 24 वर्ष झाले. आम्हाला इथली कुठलीच सुविधा नाही. आम्हाला बाथरूमला जागा नाही, आम्हाला कपडे चेंज करायला जागा नाही. आमचे भंगार म्हाताऱ्या बाया जे इचून ठेवतात, हे लोक डायरेक्ट धक्का मारून देतात. ह्या कामगारांनी कधी धक्का जर नाही मारला तर यांना बी त्रास देतात, आम्हाला पण त्रास देतात. मोठा एखादा साहेब आला, कोणी कार्यकर्ता आला, यांचे फॉरेनर लोक जर आले तर हे आम्हाला डायरेक्ट म्हणते तुम्ही घरी राहा.
घरी आलं का आम्हाला म्हणजे घरी राहा.
आणि आमची तशी परिस्थिती नाहीये घरी राहण्याची.
चार चार पाच पाच दिवस येऊ नका.
आम्ही जेव्हा काम करू आम्ही तेव्हाच खाऊ. आमचे कधी तुम्ही आम्ही त्यांना असं बोलायला जर गेलो, आम्हाला म्हणतात जेसीबीचा धक्का जर लागला तुम्ही लिहून द्या. आज आम्हाला कमीत कमी 1 वर्ष झाले हे लोक आमच्या मागं लागलेले.
तुमच्या सह्या द्या. लय त्रास करायला.
आम्हाला म्हणतात लिहून द्या, तुम्हाला काय जर झालं तर तुमची जिम्मेदारी. आम्ही कसं काय लिहून देणार? आम्ही नाही देणार. आमचा सरकार आमचा माईबाप.
होणार नाही, त्यासाठी आपण संघटना उभी केलेली आहे आणि संघटनाच्या माध्यमातून जे तुमचे सर्व प्रश्न असतील ते सर्व मार्गी लागण्याचं काम आम्ही पूर्ण टीमवर्क करू. तुम्हाला एवढा शब्द देतो आणि तुम्हाला न्याय मिळेल हा आमचा शब्द आहे.
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय द्या.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.